दिल्ली विमानतळातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. फक्त 13 वर्षांचा मुलगा काबूल विमानतळावरून विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये म्हणजे चाकाच्या जवळ लपून थेट दिल्लीला पोहोचलाय. दिल्ली एअरपोर्टच्या टर्मिनल 3 वर तो भटकताना दिसला आणि चौकशीत त्याने धक्कादायक खुलासा केला. खरं तर या मुलाला गुपचूप इराणला जायचं होतं, पण चुकीने तो भारतात येणाऱ्या फ्लाईटमध्ये शिरला आणि थेट दिल्लीला पोहोचला. विमान हवेत गेल्यावर चाकाजवळ म्हणजेच व्हीलवेलमध्ये बसून प्रवास करणं जवळपास अशक्य मानलं जातं, कारण वर गेल्यावर तापमान गोठवणारं असतं आणि ऑक्सिजनची पातळी फारच कमी असते. तरी हा मुलगा तब्बल 94 मिनिटे त्या जीवघेण्या प्रवासात वाचला. याआधी 1996मध्ये दोन भावांनी दिल्लीहून लंडनला जाणाऱ्या विमानाच्या चाकाजवळ बसून प्रवास केला होता, मात्र त्यापैकी एकाचा मृत्यू झाला होता. आता प्रश्न असा की एवढ्या कडक सुरक्षेमध्ये हा 13 वर्षांचा अल्पवयीन मुलगा विमानाच्या चाकाजवळ पोहोचला तरी कसा? मंडळी, तुम्हाला या मुलाच्या डेअरिंगबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.